प्रेक्षक हो, नमस्कार. आपण पाहताय विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेलं हे Vishwashanti Darshan हे चॅनल. अध्यात्म आणि विज्ञानाच्या या समन्वय प्रदान भूमीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. रामदास स्वामींनी असं म्हटलं आहे, मुखी राम विश्राम तेथेच आहे. अतिशय सुंदर कल्पना. श्रीराम या शब्दातील श्री म्हणजे शक्ती, सौंदर्य, सद्गुण आणि वैभव यांचा समुच्चय. यामुळे श्रीकृष्णांप्रमाणे श्रीराम या नावामध्येच श्रीच्या नंतर पूर्णविराम नाही, कारण श्रीराम हे स्वतःच भगवंत आहेत. अशा श्यामवर्ण, कमलनेत्र, आनंददायी आणि वात्सल्यमूर्ती असलेले हे प्रभू श्रीराम. शुद्ध सुमनी वसंत ऋतू मधुमास विघ्नातू शुक्लपक्ष नवमी अंतू जन्म रघुनाथ पावला, जन्म रघुनाथ पावला. याच रघुनाथाची कविता डॉक्टर ज्योतिताईंनी कशी लिहिली आहे ते या कवितेतून पाहूयात.
पूर्ण ज्ञानी तू सक्षम ऐसा पूर्ण पुरुष तू राम. पूर्ण ज्ञानी तू सक्षम ऐसा पूर्ण पुरुष तू राम. धैर्यशील अन वीर पराक्रमी युद्ध निपुण तू राम. वचनबद्ध तू पत्नीव्रत तू, वचनबद्ध तू पत्नीव्रत तू दशरथ नंदन राम. सत्वशील अन अचूक धनुर्धर सुदृढ सुंदर राम. राम राज्य तव सीते सहते लक्ष्मण बंधू राम. राम राज्य तव सीते सहते लक्ष्मण बंधू राम. हनुमंताचा स्वामी तू तर प्रजेस त्राता राम. कमल नेत्री तू शांतनी संयत निरभिमानी तू राम. कमल नेत्री तू शांतनी संयत निरभिमानी तू राम. नाम तुझे ते जपता केवळ आम्हा तारसी राम. सुंदर सुंदर नाद जयाला, सुंदर सुंदर नाद जयाला असे तुझे ते नाम. सुंदर सुंदर नाद जयाला असे तुझे ते नाम. राम नाम मुखी घेता घेता रमतो अंतर राम. असेच रमणे तल्लीन होणे, असेच रमणे तल्लीन होणे नशिबी असू दे राम.
असेच रमणे तल्लीन होणे नशिबी असू दे राम, तुझ्या आणि अमुच्या मध्ये नसू दे अंतर आता राम, अंतर आता राम.
तुझ्या आणि अमुच्यामध्ये नसू दे अंतर आता राम, असं आत्ताच्या कवितेतनं ज्योतिताईंनी आपल्याला सांगितलं. मात्र आपण दुःखात असतो तेव्हा आपण रामाची किंवा देवाची आठवण आवर्जून काढतो, पण आपण सुखात असतो तेव्हा मात्र आपल्याला याचा थोडासा काहीतरी विसर पडलेला आपल्याला दिसतो. मात्र या कवितेतून ज्योतिताईंना काय सांगायचं आहे ते पाहूयात.
कसे न कळता जातो गुंतत एकांताच्या कुहरी आपण, कसे न कळता जातो गुंतत एकांताच्या कुहरी आपण, कुणी न दिसती अवती भवती काहीच ना आधार, आठवतो मग तेव्हा कैसा आठवतो मज राम. उदासवाणे असतो आपण, उदासवाणे असतो आपण, कुणी न साथी कुणी न सोबत, अंतरात दुःखाची खदखद विषण्णतेचा घाव, आठवतो मग तेव्हा कैसा आठवतो मज राम. नित्याचे हे अनुभव आपुले, काही मोडले काही बिघडले, नित्याचे हे अनुभव आपुले, काही मोडले काही बिघडले, प्रतिकूलतेच्या वेळीच लागे परमेशाचा ध्यास, आठवतो मग तेव्हा कैसा आठवतो मज राम. आयुष्य दिले हो ज्याने मज हे, आयुष्य दिले हो ज्याने मज हे, मन हे संवेदनशील दिधले, कर्म कराया दिधला मजला देह हा सुंदर छान, कान आठवे तेव्हा मजला कान आठवे राम. मान मरातब आणि प्रतिष्ठा, मान मरातब आणि प्रतिष्ठा मिळते जेव्हा समाजातया, मान मरातब आणि प्रतिष्ठा मिळते जेव्हा समाजातया, पिटून डंका स्वतःचाच हो गौरव होई महान, कान आठवे तेव्हा मजला कान आठवे राम. हरेक श्वासामध्ये वसेतो, हरेक श्वासामध्ये वसेतो, हरेक क्षण तो मला पाहतो, जरी मला ना दखल हो त्याची करतो प्रेम अपार, जाणवतो हो तेव्हा आपणा आपल्यामधला राम, आपल्यामधला राम.
खूपच सुंदर. आपल्यामधला राम आपण नक्कीच शोधावा आणि तो सतत आपल्या सोबत ठेवावा, त्याची भक्ती कायम करावी, हेच या कवितेतून आज आपण बघितलं. भेटूयात अशाच एका नव्या कवितेसह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.